Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. केंद्रीय संवाद संपादक पत्रकार कल्याणकारी संघटनेच्या वतीने डॉक्टर विक्रम शिंगाडे यांचा बेडकिहाळमध्ये नागरी सत्कार. डॉक्टर विक्रम शिंगाडे यांना आत्मश्री प्रतिष्ठान नवी दिल्ली यांच्या वतीने सहा डिसेंबर रोजी श्री डी व्ही सदानगौडा, माजी मुख्यमंत्री, कर्नाटका सरकार, माननीय केंद्रीय सचिव शोभा करंदाजी, कृषी शेतकरी कल्याण राज्य सचिव, कर्नाटका सरकार, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष doctor C Somashekar I S अधिकारी, बेंगळूर यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ व मानधन देऊन आंतरराष्ट्रीय समाजभूषण गोल्ड स्टार अवॉर्डने दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये सन्मानित करण्यात आले. याचे औचित्य साधत केंद्रीय संवाद संपादक पत्रकार कल्याणकारी संघटना न्यू दिल्ली व बेडकिहाळ गौरव समिती यांच्या वतीने डॉक्टर विक्रम शिंगाडे यांचा सत्कार समारंभ सोहळा अमृत गार्डन शमनेवाडी येथे आयोजित करण्यात आला होता. प्रथम कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन कार्यक्रमाचे अध्यक्ष मनीष शेखर प्रभात, ज्येष्ठ समाजसेवक एकसंबा, तसेच प्रकाश कदम, प्रमुख वक्ते, कवी, लेखक कोगनोळी व सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर विक्रम शिंगाडे हे सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करत आहेत. अनेक सामाजिक उपक्रम अनेक वर्षापासून राबवत आहेत. त्यांना अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. त्यांना चेन्नई युनिव्हर्सिटीकडून सामाजिक क्षेत्रातील डॉक्टरेट पदवीने देखील सन्मानित करण्यात आले. त्यांचे कार्य सर्वांनी प्रेरणा घेण्यासारखे आहे, प्रकाश कदम यांनी असे प्रतिपादन केले. याचबरोबर मलगोंडा पाटील, पी के एम एस बेडकिहाळ उपाध्यक्ष यांनी आमच्या गावामध्ये विक्रमचे कार्य कौतुकास्पद आहे. त्यांना समाजसेवेची आवड आहे. ते नेहमी सामाजिक कार्य करण्यासाठी तत्पर असतात, असे गौरवोद्गार काढले. डॉक्टर डी एन दाभाडे म्हणाले की डॉक्टर विक्रम शिंगाडे हे माझे विद्यार्थी आहेत. मला खूप अभिमान वाटतो की माझ्या विद्यार्थ्याला आंतरराष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार मिळाला. पुरस्कार मिळणे हे एवढे सोपे नाही, त्यासाठी खूप कार्य करावे लागते आणि विक्रम शिंगाडे हे कोणतीही अपेक्षा न बाळगता समाजासाठी नेहमी कार्य करत असतात. माझा विद्यार्थी गावातून दिल्लीपर्यंत पोहोचला ही अभिमानास्पद गोष्ट आहे, अशी कौतुक सुमने काढली. तसेच सर्वच मान्यवरांनी डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या कार्याचा कौतुक करून त्यांना शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट संधी गळतगा, ॲडव्होकेट कोट भोज, डॉक्टर नितीन गोंधळी, ब्ल्यू पॅन्थर संस्थापक सांगली, धनंजय खाडेकर, ब्ल्यू पॅन्थर कार्याध्यक्ष सांगली, अजित धनागोळ, पी के पी एस बेडकिहाळ मुख्य कार्यनिर्वाह, बी जी देशमुख, सामाजिक कार्यकर्ते इचलकरंजी, अरुण यादव, सौ महादेवी यादव, जगन जाधव, राजू कांबळे, रावसाहेब मेल्लाळे, राजू संकपाळ, अजित कांबळे, रावसाहेब कांबळे, उदय पांगिरे, तसेच केंद्रीय संवाद संपादक पत्रकार कल्याणकारी संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच बेडकिहाळ ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्वच मान्यवरांनी डॉक्टर विक्रम शिंगाडे यांना आंतरराष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. आभार व सूत्रसंचलन अजित कांबळे यांनी केले. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल नेटवर्क सह.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी.
विक्रम असं समजलेलं आहे काय, प्रयत्नाने वाळू रगडता तेल गळे, हे ध्येय त्यांच्यात रुजलेलं आहे. मी जेव्हा बेळगाव जिल्ह्याचे दलित संघटनेचे अध्यक्ष होतो त्यावेळी विक्रम इथे ह्या चिकोडी तालुक्याच्या उत्तरे भागे उत्तरेला जोरदार समाज कार्य करत होते. त्यांचं नाव सारखं मला तिथं चिकोडी बेळगावमध्ये त्यांचं नाव ऐकायला मिळत होतं. मी आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना असं विचारत होतो, असले रत्न कार्य करणारे रत्न कुठंतरी आहेत आमच्या समाजात, तुम्ही ते रत्न इकडे तालुक्याला जिल्ह्याला का आणत नाही, का आणत नाही असं मी त्यांना सारखं आमच्या लीडर्सनी आमच्या अध्यक्षांना मी बोलतच होतो. तर विक्रम कधीही त्याच्या म्हणजे प्रयत्न सतत त्यांचे जे प्रयत्न आहे ते प्रयत्नाचं कधी त्यांनी प्रयत्न सोडलेले नाही. बेळगावच्या एका फंक्शनमध्ये मी विक्रमना सांगितलं होतं, विक्रम तुम्ही इतकं धडपडताय, इतकं धडपडताय, इतकं काम करताय आणि समाज कार्यासाठी, समाजाच्या कार्यासाठी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.